आंब्याची झाडं वगैरे होती का पहिले?
लय. माझ्या तर 14 झाडं होती, तोडली या पोरांनी, रान लय पडतंय म्हणून.
बर.
14 झाडं होती. पाहिजे तसं आंबा कोणी बी किती बी खावावं, नको बी म्हणत नव्हतो आम्ही. म्हणजे पोरासनी ह्या वस्तीवरल्याच पोरासनी पुष्कळसं आंबं खायला मिळालं.
कसलं आंबा होत होते?
त्या कसं बी आपलं पाहिजे तसं कलमी बी असायचं, तुमचं पिकलेलं सफरचंद असायचा, असं काय काय आंबा, नऊ नदीचं नऊ काम. ही काय एक आंबा नव्हता, असं आंबा होतं.
ते आंब ते काय पिकवायचं कसं?
आंबा पिकवायचा म्हणलं तर आम्ही मीच आंबा उतरणारा माणूस आमच्या घरात.
बर.
उतरायचं आणून खाली साळीचं चगाळ ठेवायचं.
बर.
त्याच्यावर आंब्याची अशी रास लावायची, त्याच्यावर चगाळ टाकायचं. अशा अडीच लावत होतो अशी मी. आणि आंबा विकणारा बी मीच. बोलू नका. आंबा बी विकणारा मीच. असं ते मग बाग नाहीतर काय वेळेला बागवानाला जायचं, मग ते हजीत बागवान, बाबूलाल बागवान, गफूर बागवान ही घ्यायची.
ते आंबा उतरायचं कसं तुम्ही चढून वरती काय करायचं?
वर चढून हाताला येते तेवढं उतरायचं आणि पुन्हा झेलणी असायची अशी छकार्याला. ती छकार्याला झेलणीनं वडून शनी घ्यायचं, ती बरोबर खाली त्यात म्हणजे सासायचं आणि ते उतरायचं खाली.
बर.
असं असायचं.